केल्याने देशाटन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती फिरत फिरत आपण आलेलो आहोत नीरा नरसिंहपूरमध्ये आणि आज आपण बघणार आहोत नरसिंहाचं हे सुंदर मंदिर, तसंच प्रल्हादाचं सुद्धा मंदिर. हे मंदिर जेव्हा तुम्ही बघायला याल तेव्हा मंदिराच्या आतल्या मंडपासोबतच तुम्हाला बघायचा आहे बाहेरचा भीमा नदीच्या संगमावरचा असा मोठा घाट, कारण तिथं बरीच तीर्थ तुम्हाला बघायला मिळतील. याचशिवाय प्रल्हाद मंदिराच्या या मागच्या बाजूलाच तुम्हाला एक घंटासुद्धा बघायला मिळेल. ही घंटासुद्धा आवर्जून बघा बरं का. असं म्हणतात की चिमाजी अप्पांनी वसईचा सगळा तो युद्धाचा जो प्रसंग होता तो झाल्यानंतर तिथल्या काही पोर्तुगाल चर्चमधल्या घंटा आपल्यासोबत आणलेल्या होत्या आणि त्या आपल्या इथल्या काही देवस्थानांमध्ये दिलेल्या होत्या. त्याच्यापैकीच एक घंटा या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला प्रल्हाद मंदिराच्या मागच्या बाजूला दिसते आणि ही सदाशिव माणकेश्वर यांनी बऱ्यापैकी कष्ट करून ती घंटा या मंदिरापर्यंत आणलेली होती. हे आहे प्रसिद्ध प्रल्हादाचं मंदिर आणि ही भूमी आहे प्रल्हाद आणि नारदाची तपोभूमी. या संगमावरती तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील. त्याच्यामध्ये आवर्जून बघण्यासारखे आहेत पाच मगरीची अशी अंकनं आणि त्याचसोबत सिंह आणि हत्ती अशा जोडीचं सुद्धा अंकन. जे भक्त स्नान करून आपल्या नरसिंहाला भेटण्यासाठी म्हणून, दर्शन घेण्यासाठी म्हणून येत असतील त्यांचं पाणी फवारून असं अभिवादन करणारी अशी ही शिल्प आपल्याला बघायला मिळतात. सोळा खांबांची अशी ही एक छोटीशी इमारत बनवलेली आहे. आणि आता आम्ही निघालो आहे, म्हणजे आम्ही आता बघतोय तो आहे संगम. मला कळत नाही, इतकी महत्त्वाची तीर्थक्षेत्र असतात पण आपल्याकडं ना तेवढी स्वच्छता ठेवली जात नाही. मला असं वाटतं मॅनपॉवर कमी असू शकते, त्याला कारण गावात लोकं राहत नाही आहेत जास्त, अशी बरीच गोष्टी असू शकतात. याच्यासाठी काही ना काहीतरी केलं गेलं पाहिजे, कारण हा आपला वारसा आहे, आपल्या परंपरा आहेत, आपला आपल्या सांस्कृतिक गोष्टी, धार्मिक गोष्टी पण या रिलेटेड आहेत, ह्या जपल्या गेल्या पाहिजेत असं मला वाटतं. कुणाला माहिती विचारावी असा विचार मी करत असतानाच तिकडं मंदिर देवस्थानाचेच मेंबर असलेले असे एक काका आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला सगळी माहिती सांगितली. हा संगम आहे का?
हा काय, ही नीरा नदी अशी, हे बघ ना, ही बघ अशी अगं अशी चालली ही नीरा नदी आणि ही ही अशी चालली आणि ही भीमा नदी
अच्छा, ही इकडे आहे ती आहे नीरा नदी, ही चालली आहे ती नीरा नदी. आणि ही इक इकडे जी दिसते ती भीमा नदी, जे प्रवाह दोन आपल्याला दिसू शकतात, वेगवेगळे प्रवाह आहेत.
भीमा आणि हा संगम.
एक थांबलेला प्रवाह आहे, एक वाहता प्रवाह आहे. आणि इकडे पुणे जिल्हा आहे ना?
नाही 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 पुणे इथं आहे ते सोलापूर म्हणा.
इथून इथून
अच्छा, हे हेच
नदीच्या पलीकडे सोलापूर आहे.
सोलापूर आज तो बदलला का?
अच्छा, ओके, हेच पुणे आहे आणि या नदीच्या पलीकडे आहे ते आहे सोलापूर, म्हणजे सोलापूर जिल्हा.
माळशिरस तालुका.
कुठला?
हा हा
माळशिरस तालुका.
माळशिरस तालुका आहे पलीकडे.
आपण उभे आहे हा तालुका इंदापूर
हा, इंदापूर.
हां.
आणि नदीच्या पलीकडे हा तालुका माळशिरस, म्हणजे तो जिल्हा सोलापूर, हा जिल्हा पुणे
अच्छा. बरं.
आता हे संगम दाखवा म्हणजे सांगा येते.
आणि हा संगम.
हां,
ओके.
ही भीमा नदी,
हे संगम.
माढा सोलापूर.
हा, ते
ही भीमा नदी आणि ही नीरा नदी असं संगम.
अच्छा.
हा, आता इकडे माढा लागतंय मला.
आता हे सोलापूरमध्ये गेले ना तर स- सोलापूर, पुणे आणि सातारा तीन जिल्हे. इकडं संगम हे सातारा जिल्ह्यात होतं, पण त्याचा सोलापूरच्या मतदारसंघामुळे जोडले गेलं.
हं. हं.
सातारा, इंदा हे पुणे आणि सोलापूर असे तीन जिल्हे.
हं. हं.
माढा, माळशिरस आणि इंदापूर तीन तालुके.
हं.
हां, नीरा, भीमा आणि चंद्रभागा इथून उगम, अशा तीन नद्या.
हं. हं.
हां, हे नारद मुनीचा हे- नारदाची नगरी आहे ही.
नारदाची नगरी.
हां, भक्तप्रदस्त अनुष्ठान अनुग्रह देण्यासाठी आलेले आहेत ते इथं.
आणि इथं देवेंद्र
अच्छा, ओके.
हां,
फडणवीस जे आहे आता मा आपले उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांचंही कुलदैवत आहे.
कुलदैवत आहे.
ते दरवर्षी येतात किंवा आले होते इतक्यात.
कुलदैवत आहे. दरवर्षी
हा, परवा एकादशीला पंढरपूरच्या.
जाऊन आले काशीवरनं काशी विश्वेश्वर आले तिथं देवाला शांत करण्यासाठी.
काशी विश्वेश्वराचं मंदिर बघितलं मी.
हो, पण काशीवरनं जी गंगा आली
बघितलं ती.
हां.
ती लक्ष्मीच्या डोक्यावर वाहते, त्याला चंद्रभागेचा उगम म्हणतात किंवा गुप्त सरस्वती म्हणतात.
अच्छा. हां. बरं.
हां, तर लक्ष्मीपाशी तुम्ही गेला तर तुम्हाला पाहायला मिळेल आतमध्येच लक्ष्मीच्या मंदिरापाशी.
बरं, इथंच आतमध्ये. बरं.
इकडं भगवंताचं मंदिर आणि इकडं लक्ष्मीचं मंदिर, मध्ये एक अशी बोळ आहे, त्या बोळीत गायमुख आहे.
हं.
त्या गायमुखापासून वर चढून बघता येतं किंवा उघडा असेल तर तिकडून येता येतं,
बरं.
असा प्रवाह आहे,
वरच्या मजल्यावरून येता येतं.
हे असा संगम झाला.
हां,
असा चालला ना.
अच्छा, ओके.
हा, असा
मी
ठीक आहे.
संगम झालाय दोन्ही.
कर्मचारीच आहे देवस्थानचा, त्याच्यामुळं.
ही ही अशी आली.
हा,
माहिती आहे सगळी.
हां, आणि इथं
हे पंढरपूर चंद्रभागा.
तर अशी इंटरेस्टिंग माहिती आपल्याला ते सांगतात.
खाली
हां, बोला ना.
इथं खाली तुम्ही गुवाहाटीला जाऊन त्या कामाख्या देवीचं दर्शन घेता, इथं खाली आहे कामाख्या देवीचं
ओके, आपण कामाख्या देवीचं गुवाहाटीमध्ये जे दर्शन घेतो त्याच देवीचं छोटंसं मंदिर आपल्याला इथे
ठीक आहे.
मंदिर नाही, नुसती देवीच आहे.
मागे दिसतंय.
दिवे
काका खूपच उत्साहाने आम्हाला तो नारद घाट दाखवायला घेऊन गेले
हो, इथं खाली आहे.
आणि इकडे नाही निरा भीमा नदीच घेतलेला.
आणि इथं गेल्यानंतर मी इतकी सुंदर प्राण्यांची अंकनं बघितली. बऱ्याच प्रकारचे प्राणी इथं अंकन केलेले होते आणि त्याचसोबत काकांनी आम्हाला ती मूर्ती पण दाखवली. ती मूर्ती कामाख्या देवीची आहे का ते मातृदेवतेचं अंकन आहे हे माझ्या लक्षात अजूनही आलेलं नाही आहे. तुमच्यापैकी कुणाला माहिती असेल तर नक्की सांगा. याशिवाय तो तो जो अंकनाचा फोटो मी काढलेला आहे आणि जे शूट केलेलं आहे ते मी या क्लिपमध्ये मुद्दामच जोडलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की इथे त्या सगळ्यांचीच देवी म्हणून निर्वस्त्र रूपामध्ये ते जे अंकन आहे ते त्या लोकांची इच्छा नाही आहे की हे व्हिडिओमध्ये किंवा असे फोटो कुठेही प्रसिद्ध व्हावेत. ही त्यांची श्रद्धा आहे आणि जरी आपण व्हिडिओज बनवत असलो तरीसुद्धा आपण त्या श्रद्धेचा मान ठेवला पाहिजे, म्हणून मी ते इकडे कुठेही मांडत नाही आहे.
बरं का, पेशवाई काळात हे काय कर्नाटकहून काय आंध्रमधून जे ब्राह्मण लोक आले त्यापैकी आता हे कुठून आले ते नक्की मी सांगू शकत नाही, पण त्यांचा थोडासा सहभाग इथे या देवस्थानला लागला आहे.
हं. हां, लाभलेला आहे.
त्याच्यामुळे इथं दंडवते मेन पुजारी झाले.
हम्म.
बरं, अच्छा.
हां, हे दंडवते पूर्ण घ्या तुम्ही ह्याच्यात.
ते नावच दंडवते म्हणून.
हे काय इथं हां, दामोदर पुरुषोत्तम दंडवते असं आहे.
हो, अच्छा, ही अशी. ओके. हां, हे सावलीमध्ये नीट दिसतंय.
दिसतंय दिसतंय ना?
हम्म, सावलीमध्ये नीट दिसतंय.
सावलीत धरले तुम्ही.
बरोबर. दापू दंडवते दिसतंय. अच्छा, असं आहे.
दापू म्हणजे हा हत्ती काढला का ग?
इकडं काढला फोटो झाडाचा
तो
हा हत्ती घेतला का?
झाडाचा.
काढला ना वरती. अजून मी मंदिर बघितलं नाही, आता मी चालली मंदिर बघायला.
हा हत्ती बघित काढला का?
आणि आता मंदिरात गेला तुम्ही की संस्कृतमध्ये असं दुईकडं दोन लेख आहेत, पित शिलालेख पितळी दरवाजासमोर.
हां, अच्छा, शिलालेख आहेत. बर.
कुठं भक्तप्रल्हाद मंडपात गेला तुम्ही आणि देवाकडे येताना पितळी दरवाजा आहे, त्याच्या ह्या बी साईडला शिलालेख आहे आणि ह्या बी साईडला शिलालेख आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यावर बरंच काय अभ्यास करता येतो.
बर, अच्छा, आम्हाला दाखवाल ते पण.
चला मग
मंदिराच्या बाहेरच्या बाजूला संगमाच्या जवळच आपल्याला बघायला मिळतो सोळखांबा, म्हणजे सोळा खांबांचा असा हा मंडप, ज्याच्यामध्ये बरेच दगडी छोटे छोटे देवसुद्धा आहेत आणि हे दादाजी मुधोजी यांनी बांधलेलं स्ट्रक्चर आहे. हे एकूणच सगळं स्ट्रक्चर आहे ना, हे पेशवे काळातलं आहे बरं का. तर असा असा आहे हा सोळा खांबी सो सोळखांबा सोळखांबा आणि भक्त प्रल्हादाशी रिलेटेड ते त्याची गोष्ट आहेच आहे.
देव हां सोळतो माझ्या हे परिसर एवढा चौक हा नारद मुनीचा आश्रम.
हां, बरं,
हां, आणि इथून येते इथं, आणि इथून खाली गेल्याच्या नंतर हे लक्ष्मीचं मंदिर,
अच्छा,
हम्म, हम्म.
बरं.
हे लक्ष्मीचं मंदिर. आणि या इथं तुम्हाला काय पूर्ण माहिती मिळेल.
इथे पण विरगळ आहे.
हे एक तबकडी, ही खालचा जी चौक आहे ना,
हम्म.
हां, समोर.
हां, तिथं विष्णूचं वाहन उतरतं, म्हणजे प्रत्यक्षात गरुड पक्षी उतरतो.
हं.
याचा वैकुंठ चतुर्दशीला सोहळा असतो.
बरं.
वैकुंठ चतुर्दशीला जर इथं आलं ह्या आश्रमाला
हां,
तर कमीत कमी पंच्याहत्तर टक्के म्हणजे आपली जी बुद्धिमत्ता आहे ही चंचल होऊ शकते पंच्याहत्तर टक्के. एक नारद मुनीचं म्हणजे ज्याने भक्त प्रल्हादाला अनुग्रह केला त्यांनी इथं बसून केला आहे.
हं.
कुठं?
या ठिकाणी चबुतरा.
या ठिकाणी बसून. त्याच्यामुळं परमेश्वर ज्यावेळेस आले त्यांच्या भेटीला त्यावेळेस इथं वाहन उतरलं.
हं. अच्छा.
कुठे?
या चबुतऱ्यावर.
त्यांचं गरुड वाहन जे आहे,
हे आता नवीन हेलिपॅड म्हणूयात आजकालच्या काळात हेलिपॅड आहे, तो हेलिकॉप्टर इथं उतरतं
नाही नाही हेलिकॉप्टर तिकडं आहे तर
हं, हं.
असं आपण शब्द धरूया आपण.
असं लोक म्हणतात. हां हां.
गरुड म्हणजे हेली हेलिकॉप्टर त्याचा इथं उतरतो, हेलिपॅड झाला ना तो.
आणि याची एक एक अशी आहे की भक्त देवाकडे जातात, पण इथं असं नाही
हं.
इथे देवभक्ताकडे येतो.
आहे. देवच भक्ताकडे आले, भक्त प्रजासाठी देव आलेत, म्हणून इथं भीक मागायची नाही,
अच्छा. देवाकडं.
कोणाकडेच नाही.
हं.
ही भीक मागायची जागाच नाही. ही नारद मुनीची नगरी आहे. मग नारद मुनीच्या नगरीत काय मिळतं साऱ्या जगाला माहिती आहे.
हं. बरोबर आहे.
हां, नुसतंच ध्यान.
नुसतं ध्यान.
इथं एवढंच ध्यान केलं, ह्याला लक्ष्मी घाट म्हणतात.
बरं. तुम्ही काहीतरी सांगत होतात ना वैकुंठ चतुर्दशीला इथे?
इथं दरवर्षी वैकुंठ चतुर्दशीला इथं वाहन येतं, म्हणजे प्रत्यक्षात परमेश्वर उतरते, त्यांचं वाहन उतरते या घाटावर, म्हणजे गरुड सप म्हणायचं त्याला.
हां. हां. हं. हं.
काय म्हणायचं?
हं, हं.
गरुड सप. तिथं गरुड उतरतो त्यांना घेऊन.
गरुड सप. जे समोर पण एक अंकन आहे, मूर्ती आहे.
ते मूर्ती जी आहे ना, तो त्याची मिरवणूक असते.
त्याच मूर्तीची मिरवणूक असते.
हां, ते उतरते हे गे म्हणजे कालांतराचे ते आपल्या परमेश्वराने काय बघायला मिळालं नाही, पण प्रत्यक्षात उतरले ते एक एक आहे.
अच्छा, ओके. अच्छा, अच्छा.
काय हे अभयारण्य आहे. हे पिकून जमीन खाण्याची स्थिती नाही. एक दोन आणि तिन्ही गावातलं हे अभयारण्य आहे.
अच्छा.
काय आहे? अभयारण्य, जुनं अभयारण्य आहे.
अभयारण्य.
हां, इथं तप तपश्चर्याची जागा आहे थोडक्यात.
तुम्ही अच्छा.
हां, अनुष्ठानाला बसणे, तपश्चर्या करणे, हे बरेच काही म्हणजे. आणि हे
तुम्ही अजून काहीतरी सांगितलं वैकुंठ चतुर्दशीला काहीतरी करावं असं.
हां, वैकुंठ चतुर्दशीला जर आलं तर पंच्याहत्तर टक्के आपल्याला म्हणजे आपल्या बुद्धीत फरक पडतो. तर नरसिंह तीर्थाला सगळी तीर्थ होते, पण नरसिंह तीर्थ होत नाही.
हां.
जी देवाची जागा जी झोपायची आहे विश्रांतीची, तिथं कळंबाचं झाड आहे आणि तिथं मारुतीचं मंदिर आहे.
हं.
त्या ठिकाणी रामाच्या पादुका आहेत.
बरं.
अशा कुठल्याही मारुतीच्या मंदिरात रामाच्या पादुका नसतात आणि पूर्वेला तोंड करून मारुतीचं मंदिर नसतं, एक दक्षिण किंवा पश्चिम.
हो.
त्याच्यामुळे हे अश्वनारायणाचं सगळं आहे.
अश्वनारायणाचं.
हां, तर तिथं जर आला कधी तुम्ही याच्या कधी जर समजा वेळ प्रसंग जर आला तर इथे निंबर काका कोण आहे म्हणून विचारायचं, देव देवस्थान कर्मचारी.
बरं.
मी वेळात वेळ काढून तुम्हाला त्या देवाचं दर्शन घडवून.
निंबर काका.
हां
ओके. आणि हे काय म्हणालात आता तुम्ही की निद्रेची पण वेळ आहे, अ, नरसिंह.
नरसिंह सकाळी तिथं नैवेद्य दाखवला की देव विश्रांतीला जाते तो तिथं.
अच्छा.
कुठं? कळंबाच्या झाडाखाली.
अच्छा.
ची जागा आहे निवांत विश्रांतीची.
अच्छा.
हा, त्या ठिकाणी जाणं महत्त्वाचं आहे.
अच्छा.
तिथं पाणी घातलं तर भूतलावरच्या तेहतीस कोटी देवाला पाणी घातल्यासारखं झालं. हे
पुढल्या झालं की जाऊ आपण.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा, कधी तुम्ही या, पण फक्त काय इथं आल्याच्या नंतर कोणाला विचारा, नाहीतर फोन करा, तुमच्यासाठी मी तत्पर, पण लवकर यायला पाहिजे.
गरुडी पौर्णिमा म्हणजेच वैकुंठ.
हां, म्हणजे आपली तुळशी बारशीची
मी त्रिपुरी पौर्णिमा जाऊ.
हां ना, तेच त्रिपुरी पौर्णिमा आणि गरुडी पौर्णिमा एकच.
एकच. हा.
हां, त्या पौर्णिमेला आलं तर कमीत कमी आपल्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं.
हं, हं. हं.
वैकुंठ चतुर्दशी म्हणायचं त्याला. काय म्हणायचं?
हम्म. हम्म.
हां, मग वैकुंठानं परमेश्वर इथं उतरतात म्हणून त्याला वैकुंठ चतुर्दशी म्हटलं जातं.
ओके.
हां, हे इथं मोठा सोहळा असतो आणि हा लक्ष्मी घाट. हां,
अच्छा, ही पुढची बाजू नाही का इथं?
हे मंदिराला चार दरवाजे होते, पण एक दरवाजा आता बंद झाला आहे, म्हणजे तिथं आता तयार करायचा आहे पहिले.
हम्म.
हां.
निंबर काकांकडून बऱ्याच गोष्टी ऐकल्यानंतर मी मंदिर बघायला सुरुवात केली. या मंदिराचा काही भाग शूट करणं अलाउड नव्हतं, त्यामुळे शूट नाही करता आला. पण जितकं शक्य आहे तेवढं जो आतला भाग आहे तो सगळा मी तुम्हाला दाखवते. पण मी सजेस्ट करेन की जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नीरा नरसिंहपूरचं हे मंदिर नक्की जाऊन बघा. इतर देवस्थानामध्ये जशी गर्दी असते तशी तुम्हाला इथे मिळणार नाही.
प्रतिम.
खूप शांत दर्शन होईल आणि हे छोटे छोटे जे बारकावे आहेत ना मंदिराचे, ते सगळे तुम्हाला बघता येतील. तर असं आहे हे नीरा नरसिंगपूरचं मंदिर. खूप माहिती आपल्याला मिळाली. अजूनही बऱ्याच गोष्टी बघायच्या राहिल्यात ज्या आपण पुढच्या ट्रिपमध्ये नक्की बघू. पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नीरा नरसिंगपूरचं हे मंदिर नक्की बघायला या. आणि जेव्हा मंदिर बघाल त्यावेळेला आज मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ज्या काही गोष्टी होत्या त्यासुद्धा नक्की बघा.